नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. अजित पवारांची बारामतीत नवी खेळी, महायुतीचे डमी उमेदवार म्हणून स्वतः निवडणुकीच्या मैदानात उतरणार, प्लॅन बी मुळे विरोधक अवाक. सांगलीत महाविकास आघाडीचे टेन्शन वाढले, विशाल पाटलांची बंडखोरी, अपक्ष अर्ज भरल्यानंतर आता काँग्रेसकडून भरणार उमेदवारी अर्ज. अखेर बीजेपीचा साताऱ्याचा उमेदवार जाहीर, उदयनराजे भोसले यांना उमेदवारी जाहीर. एनसीपी शरद पवार गटाच्या शशिकांत शिंदेशी सामना. बीजेपी खासदार सुजय विखेंना जोरदार धक्का, नाराज भाजप निष्ठावंतांचे सामूहिक राजीनामे, विखेंना विरोध करण्याची भूमिका. हातकणंगलेमध्ये डॅमेज कंट्रोल करण्यात मुख्यमंत्री शिंदेंना यश, आमदार आवाडेंची माघार, परंतु माढ्यात फडणवीसांना अपयश. शाहू महाराज यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज, जोरदार शक्ती प्रदर्शन. काँग्रेस, शरद पवार गटासह ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा समावेश. छगन भुजबळ नाशिकमधून लढणार, साताऱ्यातून उदयनराजेंना भाजपचे तिकीट मिळाल्याने मार्ग मोकळा, आता फक्त घोषणेची प्रतीक्षा. ओमराजे निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल, आदित्य ठाकरेंसह अमित देशमुख, रोहित पवारांची धाराशिवमध्ये उपस्थिती, मोठे शक्ती प्रदर्शन. आणि आदित्य श्रीवास्तव UPSC परीक्षेत टॉप, 1016 पात्र, यापैकी 180 IAS तर 200 कॅन्डिडेट्स होणार IPS. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी अमोल खुने यांच्यावर सोमवारी रात्री अज्ञात लोकांकडून हल्ला करण्यात आला असून त्यांच्यावर गेवराई येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अमोल खुने यांची रुग्णालयात जाऊन मनोज जरांगे पाटील यांनी आज भेट घेत तब्येतीची विचारपूस केली. मराठा लोकांवर दिवसाढवळ्या हल्ले होत आहेत. राज्याचे गृहमंत्री ज्या गोष्टीवर लक्ष द्यायला नको तेथे लक्ष घालतात. अमोल खुनेंवर झालेल्या हल्ल्यातील आरोपींना अटक करून गृहमंत्री अमोल खुनेंना न्याय देतील का, असा सवाल उपस्थित करत मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला. गोरगरीब मराठा तरुणांवर दिवसा हल्ले होत असतील तर गृहमंत्री कसा न्याय देतात ते पाहावे लागेल. अमोल खुने यांच्या हल्ला प्रकरणी बीडचे पोलीस अधीक्षक काय ॲक्शन घेतात हे देखील पाहावे लागेल, अशी तीव्र प्रतिक्रिया देत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सहकारी अमोल खुनेवरील हल्ल्याचा निषेध केला. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. गेवराई तालुक्यातील लुखा मसला येथील तरुण प्रवीण बळीराम सूळ या 28 वर्षीय तरुणाने दिनांक 15 एप्रिल रोजी रात्री शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेचा पंचनामा पोलिसांनी केला. यावेळी तरुणाच्या खिशात एक चिठ्ठी सापडली. सरकारने मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्या व आरक्षण द्यावे अशी मागणीची चिठ्ठी तरुणाच्या खिशात पोलिसांना मिळाली असल्याची चर्चा त्या ठिकाणी ऐकण्यास मिळत होती. घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी गेवराई उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला होता. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत 39 बीड लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी बीड जिल्हा प्रशासन पूर्ण तयारीनिशी सज्ज असल्याची माहिती बीडच्या जिल्हाधिकारी श्रीमती दीपा मुधोळ मुंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. बीड जिल्हाधिकारी कार्यालयात काल झालेल्या पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी 18 एप्रिल 2024 पासून सुरू होणाऱ्या निवडणूक प्रक्रियेविषयी सविस्तर माहिती दिली. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत 18 एप्रिल ते 25 एप्रिल असून फॉर्म ए व बी सादर करण्याची मुदत 25 एप्रिल अशी असणार आहे. तर अर्जाची छाननी दिनांक 26 एप्रिल रोजी होणार असून अर्ज परत घेण्याचा अंतिम दिनांक हा 29 एप्रिल आहे. याच दिवशी म्हणजेच 29 एप्रिल रोजी चिन्ह वाटप होणार आहेत. तर दिनांक 13 मे 2024 रोजी मतदान होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी दिली. परभणी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ दिनांक 23 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता परभणी येथील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी Stadium च्या मैदानावर शिवसेना उबाठा पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने महाविकास आघाडीच्या नेते मंडळींसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भक्कम तयारी सुरू केली आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. बीड जिल्ह्यावर दुष्काळाचे सावट ओढवले असून बहुतांश विहिरी, साठवण तलाव आणि धरणाच्या पाण्याने तळ गाठला असून बोरवेलचे पाणीसुद्धा कमी झाले आहे. बीड तालुक्यातील करचुंडी नियतक्षेत्र अंतर्गत बेलगाव, पिंपरी, सोमनाथवाडी, फुकेवाडी गाव शिवारालगत असलेल्या वनक्षेत्रामध्ये वन्य प्राण्यांसाठी पानवटे बांधण्यात आले असून नैसर्गिक पानवटे असलेल्या पाझर तलावात गाळ मिश्रित पाणी नावालाच शिल्लक आहे. वन्य प्राण्यांची नित्यनियमाने सोय व्हावी यासाठी वन विभागाने बांधलेल्या पानवट्यात टँकरद्वारे 2-3 दिवसाला पाणी सोडणे बंधनकारक आहे. मात्र प्रत्यक्षात पाहणी केली असता नित्यनियमाने पाणी पुरवठा होत नसल्याचे निदर्शनास आले. या वनक्षेत्रातील पानवटे कोरडे ठाक पडल्याने वन्यजीव पाण्यासाठी कासावीस होऊन भटकंती करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. परंतु वन्यजीवांची तहान भागवण्यासाठी वन विभागाला उसंत मिळत नसून मानवासह वन्य प्राण्यावर पडलेल्या दुष्काळाबाबत वन विभागाला गांभीर्य नाही का असा संतप्त सवाल वन्यप्रेमीमधून उपस्थित केला जात आहे. एकीकडे वन्यप्रेमी सामाजिक संघटना स्वखर्चाने वन्य प्राण्यांची टँकरद्वारे पाण्याची सोय करत असतानाच वनविभागातील कर्मचारी यांना यांचे गांभीर्य नसल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी अशोक काकडे वनपरिक्षेत्र अधिकारी बीड यांना केली असून आढावा घेऊन पाण्याची सोय करण्यात येईल असे आश्वासन काकडे यांनी दिले आहे. नेकनूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब रोकडे हे शासकीय वाहनातून बीड तालुक्यातील महाजनवाडी गावातील पवनचक्की असलेल्या ठिकाणापासून जात असताना त्या ठिकाणी आलेल्या 10 ते 12 जणांनी JCB व मोटारसायकलच्या साहाय्याने पोलिसांची गाडी अडवून पोलीस उपनिरीक्षक रोकडे यांनी संशयित म्हणून आमची चौकशी का केली याचा राग मनात धरून शिवीगाळ केली व चापट मारल्याची खोटी तक्रार करणार असल्याची धमकी दिली. या प्रकरणी PSI Rokade यांच्या फिर्यादीवरून सौरभ शिंदे, सुनील शिंदे, शुभम बोरखडे, मुन्ना गावडे, बापू, सुजित शिंदे, अजय साठे, योगेश शिंदे तसेच इतर 10 ते 12 अनोळखी इसम सर्व राहणार बोरखेड, तालुका बीड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पाटील हे करत आहेत. परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांच्या निवडणूक प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता परभणी पाथरी रस्त्यावरील लक्ष्मीनगरी परिसरातील मोकळ्या जागेवर जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. त्यानिमित्त जोरदार तयारी सुरू असून मंगळवारी महायुतीचे वरिष्ठ नेते व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी केंद्रीय मंत्री भागवत कराड, संजय केनेकर, धनंजय कुलकर्णी, भाजपचे जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, राजेश देशमुख, आनंद भरोसे, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी आदींची उपस्थिती होती. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.